नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना जमीन कसता येईल का हा आज आपल्या थंबनेलचं शीर्षक आहे आणि याचं उत्तर आहे हो. सात बाराच्या उतार्यावर जर तुमचं नाव नाही परंतु तुम्ही जमीन कसत असाल तर ती मिळकत तुमची एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत असेल तर ती मिळकत तुमच्या नावावर कशी होईल यासाठी आज आपण मार्ग सांगणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः तुम्ही हे समजून घ्या की तुमचं सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना जमीन तुमच्या कब्जात कशी असू शकते हे समजलं तर मग पुढे तुम्हाला हेही समजेल की सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना आपण जमीन कसू शकतो किंवा नाही. त्यातलं पहिलं उदाहरण असं आहे की पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये एकत्र हिंदू कुटुंबाचा कर्ता म्हणून त्या कुटुंबाचा जो कर्ता आहे त्याचं नाव सातबाराच्या उतार्यावर असायचं. बाकीचे जे वारसदार होते त्यांचं नाव उतार्यावर येत नव्हतं. आता पुढे काय झालं, तो एकत्र कुटुंबाचा कर्ता होता, ती व्यक्ती वारली आणि त्याच्यानंतर त्याच्या मुलांनी वारस नोंद केली. परंतु एकत्र कुटुंबाचा कर्ता असताना त्यानं सर्व भावांना जमिनी कुटुंब व्यवस्थेप्रमाणे वाटप करून दिलेल्या होत्या. त्यावेळेस एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वडील, मुलगा आणि नातू अशा तीन पिढ्या एकत्र राहत होत्या. तीन पिढ्या एकत्र राहत असताना त्या जी मिळकती आहे त्या एकत्र कुटुंबाचा कर्ता म्हणून त्या व्यक्तीच्या नावावर असायच्या. म्हणजे काय झालं, त्या व्यक्तीच्या नावावर जरी मिळकती असल्या तरी मिळकतीवर कब्जा हा सर्व वारसांचा वेगवेगळा असायचा. आता पुढे जर अशी परिस्थिती झाली की तो मयत झाल्यानंतर फक्त वारसाची नोंद त्याच्याच नावाची झाली तर यांच्या ताब्यात ज्या मिळकती असायच्या त्या मिळकती त्यांच्या वारसांच्या ताब्यात असायच्या, परंतु त्यांचं सातबाराच्या उतार्यावर नाव नसायचं. अशा वेळेस सातबाराच्या उतार्यावर नाव नसलं तरी तुम्हाला मिळकत कसता येईल, हा पहिलं उत्तर. दुसरा मुद्दा असा होता की एकत्र हिंदू कुटुंबाची मिळकत मोठं कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये चार पाच भाऊ असतात. चार पाच भावांनी एक जमीन खरेदी केलेली असते आणि ती खरेदी करताना मोठ्या भावाच्या नावावर घेतलेली असते किंवा वडिलांच्या नावावर घेतलेली असते.
आता वडिलांच्या किंवा मोठ्या भावाच्या नावावर घेतल्यानंतर पुढे ते कुटुंब विभक्त होतं आणि त्या मिळकतीमध्ये प्रत्येकाला हिस्सा दिला जातो. जर दहा बिघे जमीन मोठ्या भावाच्या नावावर विकत घेतलेली असेल आणि ते जर चार भाऊ असतील तर नीट लक्षात घ्या, अडीच अडीच बिघ्याची वाटप झालेले असतं, त्यांचे कब्जे असतात त्या मिळकतीमध्ये, परंतु वाटपाप्रमाणे नोंद झालेली नसते किंवा ते जे अडीच अडीच बिघे क्षेत्र आहे ते प्रत्येक भावाच्या नावावर नसतं. पुढे कालाच्या ओघामध्ये त्या भावांना हयातीत जर सर्व भावांच्या नावावर करून दिले तर ठीक, नाहीतर तो मयत झाल्यानंतर ती मिळकत त्याच्या वारसांच्या नावावर येते. आता काय इथे प्रश्न उपस्थित होतो, त्याच्या नावावर ती मिळकत होती, त्याच्या वारसांच्या नावावर ती मिळकत आली, परंतु त्याचे जे भाऊ होते त्यांना जे अडीच अडीच बिघे जमीन दिलेली होती त्यांच्याही ताब्यात ती मिळकत होती, त्यांचे वारस ते मिळकत कसत होते. इथे काय झालं, इथे परत तोच प्रश्न उपस्थित झाला. सात बाराच्या उतार्यावर नाव नाही परंतु जमीन कसता येते. अशा दोन परिस्थितीमध्ये तुम तुम्ही सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना जमीन कसू शकता. तिसरा मुद्दा असा आहे की जर एखादा मालक असेल आणि त्यांनी जमीन तुमच्या ताब्यात दिलेली असेल, कुळ कायद्याचा अपवाद सोडता, जर एखादा सात बाराचा उतारा धारक असेल म्हणजे भोगवटदार सदरामध्ये त्याचं नाव असेल आणि त्याने ती जमीन तुमच्याकडे कसण्यासाठी दिलेली आहे, त्यानंतर काय झालं, त्यानंतर तो व्यक्ती मयत झाली, त्याची वारसाची नोंद झाली, परंतु जमीन तुमच्याच कब्जामध्ये राहिली. जर तुमच्या कब जमीन कब्जामध्ये राहिलेली असेल आणि जर तुम्ही ती जमीन कसत असेल, नीट लक्षात घ्या, इथे तुमचं सात बाराच्या उतार्यावर कुठेही नाव नाही, परंतु ते जे मूळ मालक आहे त्यांनी जमीन तुमच्या ताब्यात दिलेली आहे आणि तुम्ही जमीन कसत आहे. अशा वेळेस तुम्ही जर बारा वर्षापेक्षा जास्त काळापासून ती जमीन तुमच्या ताब्यात असेल आणि तुम्ही मालकाला माहीत असताना किंवा त्याच्या वारसांना माहीत असताना तुम्ही जमीन कसत असाल तर विरुद्ध हक्काने तुम्हाला मालक होता येतं. म्हणजे जमिनीचा कब्जा तुमच्याकडे आहे परंतु जमिनीचे सात बाराच्या उतार्यावर तुमचं नाव नाही, अशी परिस्थिती इथे असते. थोडक्यात मला जी कमेंट आलेली आहे ती अशी आहे की सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना जमीन कसता येईल का? त्याचं उत्तर निश्चितच हो आहे. कोणत्या परिस्थितीत सात बाराच्या उतार्यावर नाव नसताना तुम्हाला जमीन कसता येईल, या तीन परिस्थिती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आणि त्यानंतर एक कुटुंब व्यवस्था आणि तोंडी वाटप हा जो विषय आहे या विषयावर आपण यापूर्वी व्हिडिओ बनवलेले आहे, आपल्या चॅनलवर ते अपलोड आहेत. कुटुंब व्यवस्थेप्रमाणे जर तुम्हाला एखादं क्षेत्र तुमच्या ताब्यात दिलेलं असेल परंतु सात बाराच्या उतार्यावर तुमचं नाव नसेल तरी तुम्हाला ती जमीन कसता येईल. दुसरी गोष्ट, तोंडी वाटप झालेले असेल आणि तोंडी वाटपाप्रमाणे जे जमीन तुम्हाला तोंडी वाटपाप्रमाणे दिलेली आहे परंतु त्या जमिनीवर तुमचं नाव नाही, ती मोठ्या भावाच्या दुसऱ्या भावाच्या नावावर आहे आणि जमीन तुमच्या ताब्यात दिलेली आहे किंवा वडिलांच्या ताब्यात आहे, तोंडी वाटपाप्रमाणे तुम्हाला दिलेली आहे, तिच्या जमिनीवर सातबाराच्या उतार्यावर तुमचं नाव नाही, अशा परिस्थितीमध्येही तुम्हाला ती जमीन कसता येईल. परंतु त्यासाठी तोंडी वाटप जे झालेलं आहे त्याचं वाटपाचं स्मरणपत्र करावं लागेल आणि स्मरणपत्राप्रमाणे जमिनीचं वाटप कसं झालेलं आहे ते स्मरणपत्राप्रमाणे ती जमीन तुम्हाला तुमच्या नावावर घेता येईल. असो, सात बाराच्या उतार्यावर नाव नाही तरी जमीन कसता येईल का, तर याचं उत्तर हो आहे. आणि ते उत्तर हो का आहे याचं मी तुम्हाला कमेंटमधून आलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हो, कमेंट करा. ज्यांनी कमेंट केली आणि त्यांनी मला हा विषय सुचवला त्यांचे मनापासून आभार. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.